राजकारणात काम करण्यासाठी, प्रगती करण्यासाठी तुम्ही एखाद्या राजकीय घरातच जन्म घेण्याची आवश्यकता नाहीये हे anand dighe यांनी सिद्ध करून दाखवलं होतं. तुमच्या कार्याबद्दल जर तुमची निष्ठा असेल, ताण, भूक, वेळ विसरून जनतेसाठी काम करायची तयारी असेल तर तुम्ही लोकनेते होऊ शकता हे anand dighe नावाच्या झंझावातानं महाराष्ट्रातील लोकांना शिकवलं. ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे अशी मानाची पदवी मिळणारे anand dighe हे एक अनन्यसाधारण व्यक्तिमत्व होतं, या शंकाच नसावी. आपल्या प्रभागातील लोकांच्या प्रश्नांसाठी जनता दरबार भरवणे, कोणत्याही सामाजिक प्रश्नाचं संयमानं उत्तर देणं आणि आक्रमकपणे ते अंमलात आणणे, विकास कार्यासोबत आपली धार्मिक वृत्ती जपणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. धर्माविरुद्ध कुठेही काही अनुचित घडताना दिसत असल्यास ते तिथंच थांबवणं, धर्माबद्दल नुसत्याच घोषणा न देता आपल्या कार्यानं धर्म म्हणजे काय हे लोकांना शिकवणारे anand dighe हे धर्मवीर या सार्थ नावाने ओळखले जातात. धर्मवीर anand dighe यांना कमी वयात म्हणजे वयाच्या 50व्या वर्षी या जगाचा निरोप का घ्यावा लागला असेल? त्यांची वाढती लोकप्रियता बघून 2001मध्ये त्यांचा प्रवास थांबवण्यात आला का, हे प्रश्न आजही लोकांच्या मनात आहेत. सध्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे anand dighe यांचे सर्वात जवळचे मानले जातात. त्यांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाच्या निमित्त बोलताना दिघे साहेबांच्या हृदयविकाराच्या झटक्यानं झालेल्या अकाली मृत्यूवर भाष्य केलं होतं. पण तरी कित्येक लोकांना आपल्या लाडक्या नेत्याचं मृत्यूचं हे कारण पचनी पडत नसल्याच्या प्रतिक्रिया अनेकदा सोशल मीडियावरती बघायला मिळत आहेत. 26 ऑगस्ट 2001 रोजी anand dighe यांच्या मृत्यूमुळे शिवसैनिक इतके अस्वस्थ झाले होते की त्यांनी ठाण्यातलं सिंगानिया हॉस्पिटल हे जाळलं होतं. ही घटना समर्थनीय नसली तरी यातून anand dighe यांच्याबद्दल लोकांच्या मनात किती प्रेम होतं हे लक्षात येऊ शकतं. इतकी लोकप्रियता मिळवण्यासारखं या राजकीय नेत्यानं लोकांसाठी नेमकं काय केलं होतं हे जाणून घेऊयात. आनंद चिंतामणी दिघे यांचा जन्म 27 जानेवारी 1951 रोजी टेंभी नाका ठाणे येथे झाला होता. 1966 साली जेव्हा शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा anand dighe हे किशोरवयीन होते. शिवसेना स्थापन झाल्यानंतर ठाण्यात झालेली माननीय बाळासाहेब ठाकरे यांची पहिली सभा त्यांनी ऐकली आणि आपण शिवसेना पक्षात सामील व्हायचं असं त्यांनी मनोमन ठरवलं. किमान वयाची मर्यादा पूर्ण केल्यानंतर 70च्या दशकात ते शिवसेनेचे सक्रिय सदस्य झाले. समाजकार्याची प्रचंड आवड असलेल्या anand dighe यांनी शिवसेनेत काम सुरू केलं आणि त्यांनी आपलं वैयक्तिक आयुष्य अक्षरशः गुंडाळून ठेवलं. पक्षाच्या कामासाठी वेळ देता यावा म्हणून त्यांनी आई, भाऊ, बहीण असा परिवार असलेलं घर सोडलं.
ठाण्यात त्या काळी तयार करण्यात आलेल्या शिवसेना संपर्क कार्यालयात ते राहायला गेले होते. शिवसेनेचे इतर कार्यकर्ते हे त्यांना जेवणाचा डबा आणून द्यायचे. शिवसेना आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल दिघे साहेबांच्या मनात इतकी समर्पक भावना होती की कामाचा वेळ विभागला जाऊ नये म्हणून त्यांनी लग्नसुद्धा केलं नाही. anand dighe यांनी टेंभी नाका परिसरात आनंदाश्रमाची स्थापना केली होती. इथे लोक सकाळी 6 वाजल्यापासून यायचे. दिघे साहेब सर्वांच्या तक्रारी ऐकून घ्यायचे आणि त्यावर तात्काळ निर्णय द्यायचे, ती समस्या सोडवायचे. बघतो सांगतो सारखे टिपिकल राजकीय उत्तर दिघे साहेबांनी उभ्या आयुष्यात कधीच दिलेलं नाही. लोकांचे प्रश्न सोडवताना त्यांनी स्वतःच्या प्रकृतीकडे देखील कधीच बघितलं नाही. तब्येत बरी नसताना देखील ते कधीच आराम करत नसत. लोकनेते म्हणून anand dighe यांची वाढत जात असलेली लोकप्रियता ही शिवसेनेतीलच काही अंतर्गत नेत्यांना खुपायची असं त्या काळात बोललं जायचं. anand dighe यांची कामाची आक्रमक पद्धती आणि स्वतःच्या पायावर निर्णय घेण्याची क्षमता ही शिवसेनेत नवीन गट निर्माण करतो की काय अशी त्यावेळी शंका निर्माण झाली होती. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे anand dighe यांनी कधीही कोणतीही निवडणूक लढवली नाही, पण त्यांच्या संपर्कात येणारे eknath shinde यांच्यासारखे कित्येक कार्यकर्ते त्यांनी घडवले आणि त्यांना राजकीय पद मिळवून दिलं. हे त्यांचं राजकीय यश मानलं जातं. 24 ऑगस्ट 2001 रोजी एका कार्यक्रमाला जात असताना anand dighe यांच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यांच्या पायाला डोक्याला मार लागला. उपचार घेण्यासाठी त्यांना ठाण्यातील सिंगानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करून त्यांच्या जीविताला असलेला धोका टाळण्यात डॉक्टरांना यश आलं होतं. पण 26 ऑगस्ट 2001 रोजी संध्याकाळी त्यांची प्रकृती खालावली. शिवसेना खासदार प्रकाश परांजपे हे त्यावेळी anand dighe यांच्या प्रकृतीची काळजी घेत होते. शिवसेनेचे वरिष्ठ नेते मनोहर जोशी हे त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी आले होते. डॉक्टरांसोबत त्यांनी केलेल्या चर्चेत त्यांना हे लक्षात आलं होतं की anand dighe यांना कित्येक दिवसांपासून हृदयाचा त्रास होता, पण त्यांनी कधीच त्यावर उपचार घेतले नाहीत. संध्याकाळी 7:15 वाजता त्यांना हृदयविकाराचा पहिला झटका आल्याची बातमी ठाण्यात वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी सिंगानिया हॉस्पिटलसमोर एकच गर्दी केली. 7:25 anand dighe यांना हृदयविकाराचा दुसरा तीव्र झटका आला आणि त्यांची प्रकृती आणखीनच खालावली. रात्री 10:30 वाजता त्यांचा मृत्यू झाल्याची हॉस्पिटल प्रशासनानं अधिकृत घोषणा केली. ही माहिती शिवसेना खासदार प्रकाश परांजपे यांनी टाइम्स ऑफ इंडियाला सुद्धा दिली होती. धक्कादायक, अविश्वसनीय असलेली ही बातमी शिवसेना कार्यकर्त्यांना सांगण्याची जबाबदारी उद्धव ठाकरे यांनी पार पाडली. anand dighe आपल्याला सोडून गेले या ऐकताच शिवसैनिकांचं दुःख, राग अनावर झाला आणि त्यांनी रागाच्या भरात हे हॉस्पिटल जाळून टाकलं.
सुरक्षेच्या कारणावरून ठाणे बंदची घोषणा देण्यात आली, पण तरी हजारो शिवसैनिक anand dighe यांच्या अंतिम दर्शनासाठी आले होते. शिवसेना पक्षानं काही दिवसांनी शोकसभेचं आयोजन करून या योद्ध्याला श्रद्धांजली वाहिली. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी आपल्या शैलीत आनंदच्या नादाला लागण्याची कोणाची हिंमत नव्हती असे गौरवोद्गार त्यांनी काढले होते. 2019मध्ये कोकणातल्या एका नेत्यानं अप्रत्यक्षपणे शिवसेना पक्षावर थेट आरोप केला की शिवसेनेनं anand dighe यांचा मृत्यू घडवून आणला, पण हे सांगताना त्यांच्याकडं कोणतेही पुरावे नव्हते आणि हे केवळ शिवसेनेची प्रतिमा मलिन करण्यासाठी केलेलं उद्गार होतं असा शिवसैनिकांना ठाम विश्वास आहे. आज ठाण्याची जनता जितके आभार anand dighe यांचे व्यक्त करतात तितकेच आभार हे बाळासाहेब ठाकरे यांचे देखील मानतात, कारण बाळासाहेबांनी साथ दिल्यानं ठाण्यात एक नेता घडताना लोकांनी बघितलं. anand dighe हे राजकारणात काम करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक आदर्श आहेत. असा नेता आणि संवेदनशील व्यक्ती पुन्हा होणे नाही हे मात्र खरं आहे. मात्र असं असलं तरी आजही अनेकांच्या मनात लाडक्या दिघे साहेबांच्या मृत्यूचं कोडं काही सुटलेलं नाही. अशाच काही घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.